ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी आरोपी मनीषाने डॉक्टरांना चिठ्ठी पाठवली होती. घटनेपूर्वी वळसंगकरांनी तिला हॉस्पिटलमधील आपल्या दालनात बोलावून चर्चा केली होती. त्यानंतर तिने चिठ्ठी फाडली. ती मिळविण्यासाठी हॉस्पिटल आणि मनीषाच्या जुळे सोलापुरातील घराची झडती घेण्यात आली, पण चिठ्ठी सापडली नसल्याचे पोलीस सूत्रांनी स्पष्ट केले. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणाचे अनाकलनीय गूढ निर्माण झाले आहे. पोलिसांनी या प्रकरणात अटक केलेल्या मनीषाला तेवीस एप्रिलपर्यंत आणि त्यानंतर पंचवीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी मिळा मिळाली होती. दोन दिवसांच्या वाढीव कोठडीत तपासात मनीषाने कोणतीही माहिती देण्यास सहकार्य केले नाही. हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांच्या जबानी घेतल्या. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अधिकार काढून घेतल्यामुळे मनीषाने चिडून तक्रारीचा मेल केल्याचे पोलिसांनी सांगितले. मनीषाला गुरुवारी वळसंगकर हॉस्पिटलमध्ये नेले तेव्हा मनीषाच्या स्वाक्षरीचे कागदपत्र, ईमेलचे प्रिंट आउट जप्त केले. शिवाय डॉक्टरांच्या स्वाक्षरीचे कागदपत्रही मिळाले. मात्र मनीषाने जो माफीनामा दिला होता ती चिठ्ठी आणि संशयास्पद अन्य काही शोधण्यासाठी पोलिसांनी तिचे घर अन हॉस्पिटल गाठले होते, पण काही हाती लागले नाही. मनीषाची पोलीस कोठडी संपल्यानंतर तिला आज कोर्टात आणले. कोर्टरूममधील प्रक्रिया झाल्यानंतर न्यायालयातून पुन्हा कोठडीत नेण्यासाठी पोलिसांनी मनीषा व्हॅनमध्ये बसविले. तेव्हा पोलीस गाडीत बसताना तिची दोन मुले, मनीषाची आई संजूबाई, अन्य नातलगांनी तिच्याशी काही मिनिटे संवाद साधला. मनीषाच्या आईनं तिला उपाशी राहू नको, जेवण व्यवस्थित कर असा सल्ला दिला. यावर मनीषानंही माझी काळजी करू नका असे उत्तर देत सर्वांना धीर दिला.